नमस्कार मंडळी, मी आले श्रीगोंदा तालुक्यात भाजी मंडई इथे, तर त्यांचं जाणून घेऊया मत की त्यांना कोणाला मतदान द्यायचे. मग आजी, काय वाटतं तुम्हाला, कोणाला निवडून दिलं पाहिजे?
विकी पाचपुते यांना.
का बरं, त्यांनी आपल्यासाठी काय केले?
त्यांनी सभा मंडप केले, रोडची कामं केले आणि नर्सरीची कामं केले. तर बबनराव पाचपुते असताना नर्सरी चालू ठेवली व रोपवाटिका.
अच्छा, अजून तुम्हाला मुलींचे शिक्षण वगैरेचं काय?
त्यांना सवलत दिली.
लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
हो.
त्याचा तुम्हाला कसा फायदा झाला?
चांगला फायदा झाला, गरिबांना वापरायला मिळाले तेवढे 7-7, 7.5-7 हजार.
बरोबर. तुम्हाला काय मग तुमचं मतदान फिक्स का आता?
फिक्स विकी पाचपुत्यांना.
येत्या 20 नोव्हेंबर रोजी कमळ या चिन्हासमोरील बटण दाबून पाचपुते विक्रम बबनराव यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. वारसा विचारांचा, संकल्प विकासाचा.